नमस्कार. आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस. आज आपण हवामानाचा जो अंदाज आहे हा अंदाज बघणार आहोत. कोणत्या क्षेत्रामध्ये तर अहमदनगरमधील राहुरी या पॉईंटवरती आज आपण बघणार आहोत. बघा, नाशिकमध्ये जर तुम्ही बघितलं तर हे जे सफेद कलरचे ढग आहेत हे ढग तर दिसतात, पण हा अंदाज येत नाही की हे पावसाचे ढग आहे की नाही. तसं जर तुम्ही अहमदनगर या पूर्ण पट्ट्यामधील जर विचार केला तर इथने ढग इथे ढगांची संख्या कमी आहे. पण बऱ्याच वेळेस आपण काही सॅटेलाईट इमेजवरती फोटोवरती या सफेद ढग बसतो बघतो आणि आपल्याला असं वाटतं की आज किंवा उद्यामध्ये पाऊस येणार आहे. पण पाऊस कुठे होऊ शकतो तर आपल्याला या प्रकारचा जो झोन दिसतोय हा झोन जर असेल तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरणही आहे आणि वातावरणामधील तापमानामध्येही फरक आहे, तर त्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. आता जर तुम्ही विचार केला तर म मुंबईच्या खालच्या भागामध्ये हा जो मुंबईचा पॉईंट आहे या मुंबईपासून खालच्या भागामध्ये पाऊस चालू आहे, पुण्यापासून खालच्या भागामध्ये या ठिकाणी पाऊस चालू आहे. आता काय होतं आहे बघा, आपल्याकडे पावसाचा वेग कुठे येतो आहे तर वाऱ्याची जी दिशा आहेत या दिशेने ढगांची गतीही चालत असते, जसं वारं वाहत आहेत त्या पद्धतीने. आता हे जे वारे आहेत या दोन्ही भागाला एकतर नाशिककडे घेऊन जाईल, अहमदनगरकडे की खाली बारामतीकडे, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आता या प्रश्नाचं उत्तर काय तर कोणत्या भागामध्ये तापमान हे अधिक आहे. ज्या भागामध्ये तापमान अधिक असेल आपण असं कन्सिडर करायचं की त्या भागामध्ये टेम्परेचर डिफरन्स म्हणजेच कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे किंवा होणार आहे आणि मग तो टेम्परेचर डिफरन्स आहे त्या टेम्परेचर डिफरन्सवरनं आपल्या भागामध्ये पाऊस पडू शकतो. आता आपण काय बघूयात की रडारवरती आपल्याला काय दिसतंय, तर रडार सिस्टीम काय दाखवते बघा. रडार सिस्टीम ढग दाखवत नाही, तर रडार सिस्टीमच्या माध्यमाने आपल्याला हे एकतर कळतं की त्याच भागामध्ये पाऊस पाऊस आच्छादलेला आहे. आता जर तुम्ही पुढे जर याची गती बघितली तर हा या नाशिकच्या दिशेने आणि पुण्याच्या दिशेने हा ट्रॅव्हल करतोय, बरोबर. पण असं नाही की तो त्याच एकाच दिशेने चालत राहील. जर इकडचं टेम्परेचर कमी झालं तर तो पुढे या भागाकडेही आपल्या भागाकडेही ट्रॅव्हल होऊ शकतो. पण याला किती दिवस लागतील, काय भाग असेल हे आपण बघूयात. आता आता आपण तापमानाचा एक अंदाज घेऊ. तापमानावरून आपल्याला एक कळतं की आपल्याकडे पाऊस कशा पद्धतीने होणार आहे. आणि तुम्ही जर तापमानाचा जर विचार केला तर आजच्या घडीला मुंबईचा हा जो टेम्परेचर रेंज आहे या टेम्परेचर रेंज आणि आपली जी नगरची टेम्परेचर रेंज आहे आणि श्रीरामपूरची टेम्परेचर रेंज आहे, त्याचबरोबर नाशिकची टेम्परेचर रेंज आहे, ही बघता श्रीरामपूरकडे ह्या ढगांची गती वाढण्याची शक्यता आहे. आणि जर त्या भागाकडे जर एकदा जर ढगांची गती जर वाढली तर त्या पूर्ण क्षेत्रामध्ये टेम्परेचर डिफरन्स तयार होतो आणि नंतर पाऊस पडायला सुरुवात होते. आता आपण जर बघितलं की वारे खरंच त्या दिशेने वाढत आहे का? टेम्परेचर तर पोषक आहे, पण वाऱ्यांची गती आहे का? कारण पाऊस कोण आणत आहे? तर पाऊस वारे आणत आहेत. वाऱ्यामुळेच ढग हे वाहत आहेत. आणि एकदा जर तुमच्या भागामध्ये जर ढगांची संख्या जर जास्त झाली तर त्या ठिकाणी टेम्परेचर डिफरन्स जर कमी असेल तर वारे शांत होतात आणि शांत झाल्यानंतरच पाऊस चांगला होतो. नाहीतर काय होतं, झिमझिम झिमझिम पाऊस येते, वारं खूप राहतं आणि पूर्ण ढग एकदाच फक्त पाऊस झाला की वारे वाहून जातात. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर एकोणावीस metre per second metre per second या वेगाने वारे वाहत आहेत. आता हे वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत? तर नगरच्या भागामध्ये एकोणावीस मीटर पर सेकंद आहे. म्हणजे हे जे क्लाउड आहेत हे जे क्लाउड आहेत हे फास्ट या दिशेने वाहू शकतात. तुम्ही जर तसंच बघितलं तर नाशिकचा हा बावीसचा रेट आहे. जसं मी म्हटलं होतं की तुम्हाला तो आत्ता टेम्परेचर डिफरन्सप्रमाणेही आणि वाऱ्याच्या गतीप्रमाणेही तो नाशिककडे जाण्याची शक्यता आहे. पण नाशिककडनं तो पुढे श्रीरामपूर आणि राहुरी या या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण की इकडे टेम्परेचर रेंज जी आहेत ही टेम्परेचर रेंज नाशिकचं फुलफिल झाल्यानंतर, नाशिकचं पूर्ण झाल्यानंतर, हे वातावरण पूर्ण झाल्यानंतर तो फक्त ह्या भागामध्येच जाऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण जर विचार केला तर प्रिडिक्शन जे आहेत या प्रिडिक्शनमध्ये जर तुम्ही बघितलं तर काय होऊ शकत आहेत, तर आपल्याकडे पुढचे दोन दिवस हे मात्र कठीण जाणार आहेत. दोन दिवसामध्ये एकतर ढगाळ वातावरण राहील. जर तुमच्याच लोकल टेम्परेचरमुळे, लोकल एअरमुळे जर पाऊस पडला तर तो रिमझिम पाऊस होऊ शकतो, पण खूप जास्त पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे सध्या दोन दिवस तरी पावसाची शक्यता आपल्याला अहमदनगर, नाशिक, श्रीरामपूर या भागामध्ये दिसत नाही आहे. जर तुम्ही विचार केला की उद्याचा उद्याचा जर विचार केला तर आपल्याला थोडंसं ढगाळ वातावरण दिसा दिसायला लागेल आणि परवापासनं शक्यता आहे की थोडंसं वातावरण जर बदललं तर आपल्याकडे पाऊस पडू शकतो. तर आपण उद्याची संध्याकाळपर्यंतची परिस्थिती बघूयात आणि उद्या संध्याकाळी मी सहा वाजता परत एक व्हिडिओ करेल की संध्याकाळपर्यंत स्थिती कशी तयार झालेली आहे आणि त्याप्रमाणे आपण प्रिडिक्शन बघूयात. धन्यवाद.